नमस्कार, मी श्रीमती उषा बप्पासाहेब ढेरे, सहशिक्षिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा, तालुका जिल्हा बीड. काय बालमित्रांनो, कसे आहात? मस्त मजेत? अरे वा, छानच की. मी सुद्धा अगदी मजेत आहे बरं का. चला, काय करतायत बरं वर्गामध्ये? खेळ खेळतायत, गाणी पण म्हणतायत. अरे वा, छान सगळे रममाण झालेले दिसतायत. चला तर आज असं अतिशय सुंदर असं वर्ग दुसरी बालभारती भाग 4 मधील घटक धारकता मोजूया हा पाठ आपण अतिशय सुंदर आनंददायी पद्धतीने, कृतीयुक्त पद्धतीने अभ्यासणार आहोत आणि आनंदाने शिकणार देखील आहोत. चला तर त्यासाठी आपण जाणार आहोत PPT कडे. इयत्ता दुसरी, विषय बालभारती भाग 4 गणित. घटक आहे धारकता आणि या पाठामधून अध्ययन निष्पत्ती होणार आहे विविध भांडी घेऊन त्यांच्या धारकता मोजण्याचा अनुभव घेणे आणि त्याचे वर्णन करणे, दोन किंवा अधिक भांड्यांच्या धारकतांची तुलना करणे. पहा, हे आपल्या बालभारती भाग 4 याचं मुखपृष्ठ अगदी आकर्षकपणे आपल्याला दिसतंय आणि याच भागामधील आपल्याला तो पाठ अभ्यासायचा आहे. आता पहा बरे, या चित्रामध्ये किती गमतीशीरपणे आपल्याला चित्र आलेलं दिसतंय. कशाचं चित्र आहे बरं? शाबाश, हा आहे ग्लास. अगदी बरोबर ओळखलं. आणि आता पुढे पहा, अरे वा, छान बकेट दिसली की हिरव्या रंगाची. अरे वा, आपल्याला रंग सुद्धा समजतात, मस्तच. पहा, आता बारकाईने हे दोन्हीही चित्र आपण पाहणार आहात आणि अगदी बरोबर तुमच्या लक्षात आले की एक वस्तू ही लहान आहे आणि दुसरी वस्तू ही मोठी आहे. चला तर मग आपण अगदीच ओळखलेलं आहे आणि आता तुम्ही लहान भांड्याच्या खालील चौकट तुमच्या आवडीच्या रंगाने रंगवणार आहात.
पुढे पहा बरं आता हे चित्र, अगदी बरोबर, हा आपला, अरे वा छान. तुम्ही यामध्ये दररोज सकाळी काय पिता बरं? दूध. मस्तच. आणि ही सुद्धा काय आहे? छान लाल रंगाची बकेट दिसतीये. आणि आता इथे सुद्धा आपण काय करायचं आहे तर या दोन्ही चित्रामधील मोठं चित्र ओळखायचं आहे आणि त्या चित्राच्या खालील चौकट आपण रंगवायची आहे. हो, अगदी बरोबर, आवडीच्याच रंगाने रंगवायची आहे बरं का. पहा आता आपण या ठिकाणी काही भांडी पाहणार आहोत. पाहूयात बरं, सांगा हे काय आहे? बाऊल. अरे हो, त्यालाच आपण वाटी म्हणतो. पहा बरं, हा नक्कीच तुम्ही यापूर्वी पाहिलेला आहे ग्लास. आणि ही तर आपली नेहमीची शाळेत आपण भरून आणतो की नाही, ती आहे पाण्याची बाटली. ही आहे छान. अरे हो, बरोबर आहे रागिनी, आपण या बकेटमध्ये आंघोळ पण करतो. छान, हुशार आहेस बरं. आणि हे चित्र सांगा. बरोबर, ज्यामधून आपण पाणी पितो दररोज तो आहे माठ. आणि आपल्या सकाळी दुधाचा हा आहे कप. आणि आता आपण पाहणार आहोत यामध्ये काही वस्तू काय आहेत, मोठ्या आहेत आणि काही वस्तू मात्र लहान आहेत. आता सांगा बरं, कोण सांगणार की मला कोणत्या भांड्यामध्ये जास्त पाणी मावतं? बरोबर ओळखलं, बकेटमध्ये जास्त पाणी मावेल. आणखी माठामध्ये सुद्धा. अरे वा, छान समीक्षा. आणखी बर, बॉटलमध्ये सुद्धा मावेल. आणि सगळ्यात कमी पाणी कोणत्या भांड्यामध्ये मावेल बरं? छान, अरे हो हो हो, सर्वजण अगदी हुशार आहात बरं का, सगळ्यांनी बरोबर ओळखलं. कपामध्ये सगळ्यात कमी पाणी मावणार आहे. आणि मग हा प्रयोग आपण नेहमीच करतो की नाही? अगदी हसत खेळतपणे या भांड्यांबरोबर पाणी मोजताना आपण खेळतो. आता आपण काय करणार आहोत, यासाठी एक स्वतः प्रयोग करून पाहणार आहोत. ही आहे पाण्याची बॉटल, ही सुद्धा पाण्याची दुसरी बॉटल. ही काय बरं? छान, ही आहे वाटी. अरे वा. आणि हा काय बरं? छान, तुझ्या घरी आहे हा कप? अरे वा छान, म्हणून तर तुला दाखवायला आणलाय. आणि ही काय बरं? वाटी, पण छोटी वाटी. आणि हा सर्वांच्या ओळखीचा कप. आता काय बरं करणार आहोत आपण, पाहूयात. या बॉटलमध्ये आपण काय बरं भरतो? पाणी भरले, बरोबर आहे. आता आपण ही जी छोटी वाटी आहे की नाही, या छोट्या वाटीनं या कपामध्ये किती पाणी मावणार आहे हे आपण मोजणार आहोत. मोजा पाहू सर्वजण. सर्वांनी मोठ्याने म्हणायचे 1, बरोबर, 2, बरोबर, 3, अरे वा छान, सर्वांचं लक्ष आहे बरं का. आणि 4, म्हणजे या वाटीने या कपामध्ये किती बरं पाणी मावलं? 4 वाट्या. आता याच वाटीने आपण या दुसऱ्या वाटीमध्ये पाणी भरणार आहोत आणि आपण सर्वजण मोजणार आहोत. 1, बरोबर, आणि अर्धी वाटी. एक वाटी आणि अर्धी वाटी म्हणजे 1.5 वाटी, बरोबर. आता या कपामध्ये आपण याच वाटीने परत पाणी मोजून टाकणार आहोत. मोजा पाहू सर्वांनी. एक वाटी आणि इथे सुद्धा अर्धी वाटी, म्हणजे इथे पण या कपामध्ये या वाटीने 1.5 वाटी पाणी मावलेलं आहे. छान. आता मला सांगा, या कृतीमधून तुम्हाला काय बरं शिकायला मिळालं? बरोबर, पाणी मोजलं. आणखी काय बरं केलं? तुम्ही हे दररोज करता? अरे वा, छानच की मग. मग तुम्हाला कसं वाटतं हे कृती करताना? हा बरोबर आहे. एक म्हणतो, दोन म्हणतो, तीन म्हणतो आणि आपण ती वाटीमधील पाणी मोजत दुसऱ्या भांड्यामध्ये टाकतो. बरोबर. हे आपण नेहमी करतो, हे तुम्हीच मला सांगितलं. अगदी छान. आणि बरं का बालमित्रांनो, यासाठी एक जो शब्द आहे ना तोच आहे धारकता. मग धारकता कशाला म्हणायचं हे आपण प्रत्यक्ष कृतीमधून शिकलो. पहा, या ग्लासामध्ये किती वाट्या पाणी मावलं? 4. म्हणजे या कपाची या वाटीने किती? 4 वाट्या धारकता आहे. म्हणजे 4 वाट्या पाणी या कपामध्ये मावलं, म्हणजे या कपाची धारकता या वाटीने आहे 4 वाट्या. छान. या वाटीमध्ये किती पाणी मावलं या वाटीने? बरोबर, म्हणजे या वाटीने या वाटीची धारकता आहे 1.5 वाटी. छान. तसंच या कपाचं सुद्धा आहे. पहा, आनंद वाटला की नाही? आनंदाने कृती सुद्धा आपण केली. अगदी छान. प्रत्येकाने या कृतीचा आनंद घेतला. आणि बरं का बालमित्रांनो, आता आपण आपल्या पुढील व्हिडिओकडे जाणार आहोत. मित्रांनो, आपल्याला खेळ खेळायला, कृती करायला आवडतं? हो. छान. आता आपण या वस्तूंच्या साहाय्याने एक सुंदर कृती करणार आहोत आणि यातून आपण काय शिकलो हे देखील आपण समजून घेणार आहोत, सांगणार आहोत. या वस्तूंची नावे आपण आधी जाणून घेऊयात. ग्लास, कप, वाटी आणि देखील पातेले. आता पहा, या एका पातेल्यामध्ये मी पाणी घेतले, दिसते? आता पाहूयात, मी या ग्लासाने या पातेल्यामध्ये पाणी टाकणार आहे आणि ते आपण मोजणार आहात. 2 आणि हा पहा अर्धा ग्लास. 3 बसले का याच्यामध्ये? म्हणजे या ग्लासाने या पातेल्यामध्ये किती ग्लास पाणी मावलं? 2.5 ग्लास पाणी मावलं. बरोबर, छान सांगितलं आणि लक्षात पण ठेवायचं. चला वाटीने मोजूया. 1, 2, 3, 4.5. किती? 4.5 वाट्या पाणी मावलं या पातेल्यामध्ये. आता आपण कपाने मोजूयात. सर्वांनी मोजायचं आहे. 4, 5, 6, 7, 8, 9, 10. बसले की नाही? आता पुढे बसणार आहे का पाणी याच्यात? नाही बसणार. आता पहा बरं, या कपाने या पातेल्यात किती पाणी मावलं? अर्धा कप. या वाटीने किती पाणी मावलं? 4.5 वाट्या. आणि या ग्लासने या पातेल्यामध्ये किती पाणी मावलं? 2.5 ग्लास. बरोबर आहे. असं का बरं झालं? प्रत्येक वस्तूने पाणी मोजून यामध्ये टाकल्यानंतर वेगवेगळ्या संख्येने का आपल्याला दिसून आलं? बरोबर आहे. या तीनही वस्तू वेगवेगळ्या आकाराच्या आहेत, लहान मोठ्या आहेत, म्हणून त्या वेगवेगळ्या संख्येने या पातेल्यामध्ये त्यांना पाणी मावलं. आता पहा, मग या कृतीमधून आपल्याला काय बरं शिकायला मिळालं? काय सांगणार तुम्ही? काय शिकायला मिळालं? ही आपण कृती केली.
ज्या वस्तूत जितकं पाणी बसतंय ती त्याची धारकता.
शाबाश. पहा, म्हणजे त्यानं बरोबर सांगितलं की आता पहा, या ग्लासाने या पातेल्यामध्ये किती पाणी बसलं? 2.5 ग्लास. म्हणजे या ग्लासाने या पातेल्याची धारकता किती? 2.5 ग्लास. या वाटीने या पातेल्याची धारकता किती? 4.5.
वाट्या. आणि या कपाने या पातेल्याची किती धारकता? 11 कप. म्हणजे एखाद्या वस्तूमध्ये किती पाणी मावतं किंवा दूध असेल, रॉकेल असेल, कोणताही द्रव पदार्थ असेल, तो जेवढा मावतो ती त्या वस्तूची काय असते? धारकता असते. आणि या कृतीमधून आपण आज धारकता ही कृती प्रत्यक्ष आपण पाहिली आणि आपण समजून सुद्धा घेतली. आता आपण स्वतः घरी गेल्यानंतर या पद्धतीने वेगवेगळ्या वस्तू घेऊन वेगवेगळ्या वस्तूंच्या माध्यमातून त्यांच्या मदतीने पाणी असेल, दूध असेल किंवा आणखी द्रव पदार्थ कोणताही असेल ते तुम्ही मोजणार आहात आणि त्या पद्धतीने धारकता हा घटक अधिक समजून घेणार आहात. घेणार समजून?
हो.
छान, शाबाश. तुमच्यासाठी शाबाश की
शाबास, शाबास, शाबास.
छान. मित्रांनो, आपल्याला खेळ खेळायला, कृती करायला आवडतं?
हो.
छान. चला, आता आपण या वस्तूंच्या साहाय्याने एक सुंदर कृती करणार आहोत आणि यातून आपण काय शिकलो हे देखील आपण समजून घेणार आहोत, सांगणार आहोत. या वस्तूंची नावे आपण आधी जाणून घेऊयात. पहा बालमित्रांनो, आपण हा सुंदरसा व्हिडिओ पाहिला. अगदी छान या व्हिडिओचा आनंद घेतला. या व्हिडिओमधील असलेल्या कृतीचा सुद्धा सुंदर, अगदी हसत खेळत मजेशीर, आणि मी सुद्धा आता ही कृती करणार आहे हे मनामध्ये कुठेतरी प्रत्येकाने ठरवलं की नाही? अगदी छान. आणि पहा, अगदी बरोबर ही कृती आपण प्रत्येकाने घरी गेल्यानंतर नक्की करायची आहे बरं का. आता हे पहा, या ठिकाणी कशाचं चित्र दिसतंय बरं? बरोबर आहे, इथे वेगवेगळे चार चित्र आपल्याला दिसत आहेत. आणि पहा, आणि काय करणार बरं? आता पहा, हा ग्लास घेणार आहात, हा सुरुवातीचा छोटा ग्लास कप घेणार आहात. आणि आता तुम्ही मला सांगणार आहात हे चित्र पाहूनच की हा छोटा ग्लास भरण्यासाठी काय बरं किती वाट्या पाणी लागेल, हे कोण सांगते बरं अंदाजे? बर, 2 वाट्या, 3 वाट्या, 4 वाट्या. अरे वा, छान. म्हणजे तुम्हाला अंदाज पण बांधता येतोय बरं का. बर, त्यानंतर दुसरं चित्र आहे पातेलं. आता याचं सुद्धा मला सांगणार आहात की या पातेल्यामध्ये त्याच वाटीने बरं का, ज्या वाटीने तुम्ही या छोट्या ग्लासामध्ये पाणी भरलेलं आहे त्याच वाटीने या पातेल्यामध्ये सुद्धा तुम्ही पाणी भरणार आहात आणि अंदाजे मला सांगणार आहात की या पातेल्यामध्ये किती पाणी मावणार आहे. 10 वाट्या, बर, 8 वाट्या, 5, 4. अरे हो, सगळ्यांचं उत्तर बरोबर आहे बरं का, कारण आपण हे अंदाजानं सांगितलं आहे आणि सांगायचं सुद्धा तसंच आहे. त्यानंतर आहे हा छोटा ग्लास. या छोट्या ग्लासामध्ये सुद्धा मला तुम्ही सांगणार आहात की अंदाजे किती वाट्या पाणी मावणार आहे? 1 वाटी. बर, छान. पुढे हा आहे छोटा कप आणि या छोट्या कपामध्ये सुद्धा सांगायचं आहे किती वाट्या पाणी मावणार आहे? 1 वाटी. बर, आता मोजलं आपण तसं 1.5 वाटी. ठीक आहे, छान. आपण सगळ्यांनी उत्तर अगदी बरोबर दिले बरं का. पण आता काय करायचं आहे की तुम्ही घरी गेल्यानंतर हेच भांडे घ्यायचे आहेत आणि प्रत्यक्ष प्रत्येक भांड्यामध्ये त्या वाटीने पाणी टाकून मोजायचं आहे आणि मग त्यानंतर मात्र प्रत्यक्ष पाहायचं आहे बरं का की आपण अंदाजे किती वाट्या पाणी बसणार आहे हे सांगितलं आहे आणि आता मात्र प्रत्यक्ष मोजल्यानंतर किती वाट्या पाणी मावलं हे अनुभवायचं आहे. म्हणजे पहा, तुमचं उत्तर बरोबर असेल तर तुम्हाला निश्चित चांगल्या प्रकारे अंदाज बांधता येतो. थोडं आगमागे असेल तरी सुद्धा आपल्याला सगळ्यांना अंदाज बांधता येतो बरं का. म्हणजेच अगदी बरोबर आहे, सर्वजण हुशार आहात, बरोबर आहे. म्हणजे तुम्ही त्या त्या भांड्याची त्या वाटीने काय मोजली? धारकता. अगदी छान. आता पहा, तुम्ही घरी गेल्यानंतर काय कृती करणार आहेत पहा. पहिली कृती मी तुम्हाला दिलेली आहे, एक ग्लास घ्यायचा आहे, त्यात कपाने किती पाणी मावते ते प्रत्यक्ष कृतीमध्ये करून आई बाबांना किंवा तुमच्या घरातील मोठ्यांना तुम्ही दाखवायचं आहे. ही कृती प्रत्येकाने करायची बरं का, करणार? छान. त्यानंतर दुसरी कृती आहे, पाणी पिण्याची बाटली घ्यायची आहे, जशी आपण कृती करून बघितलेली आहे तशीच. त्यात किती ग्लास पाणी मावते ते प्रत्यक्ष कृती करून पाहायचं आहे आणि आपल्या मित्रांना सुद्धा दाखवायचं आहे. हा बरोबर, तुम्ही दररोज कधी कधी खेळताना पाण्याबरोबर बाटली बरोबर खेळताच की नाही, अगदी तसंच. त्यानंतरची तिसरी कृती आहे, पाणी पिण्याच्या माठात किती घागर पाणी मावते ते आई पाणी भरताना प्रत्यक्ष पहा, अनुभव घ्या. पहा, आपली आई पाणी पिण्याच्या माठामध्ये पाणी भरते की नाही? बरोबर, कळशीने, घागरीने. तसंच आपण घागरीने किती पाणी मावतं ते आईला न विचारता आई पाणी भरताना आपण प्रत्यक्ष पाहायचं आहे बरं का, आणि त्याचा अनुभव पण घ्यायचा आहे. म्हणजे काय की आपल्याला त्या माठाची त्या घागरीने धारकता समजून घ्यायची आहे.
काय मित्रांनो, सर्वांना पाठ समजला, आनंदही घेतला? आणि आता आपण सर्वांनी घरी जाऊन प्रत्यक्ष धारकता या संकल्पनेचा अनुभव प्रत्यक्ष कृतीमधून सांगितल्याप्रमाणे घ्यायचा आहे बरं का? घेणार की नाही? अगदी छान. सर्वांना मनापासून धन्यवाद.